नमस्कार. PM KISAN सन्मान निधी योजना 19वा हप्ता सर्व शेतकऱ्याच्या खात्यात आत्ता जमा झालेला आहे. चेक करा, 19वा हप्ता जमा झालेला आहे, 2000 रुपये मिळाले. तुम्हाला अजूनही हप्ता जमा झाला नसेल तर काय करायचं, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. 19वा हप्ता 2000 रुपये, नमो शेतकरीचा हप्ता अजून आला नाहीये. दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित येणार होते आणि शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 4000 जमा होणार, परंतु आता PM किसान योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्याला जमा झाले, परंतु अजूनही काही जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला हे पैसे जमा नाही झाले. मग त्या शेतकऱ्याने काय करायचे? ज्या शेतकऱ्यांनी 1 जानेवारी 2025 पासून नव्याने PM किसानसाठी फॉर्म भरला होता, अशा शेतकऱ्याला जर पैसे आले नसेल तर त्यांना तुमचं शेतकरी ओळखपत्र जे आहे तर ते काढावं लागणार आहे. परंतु जे जुने शेतकरी आहेत, ज्यांना याआधी 18वा हप्ता मिळालेला आहे, अशा शेतकऱ्याला नवीन शेतकरी ओळखपत्र काढायची आवश्यकता अजिबात नाही आहे. नसेल काढलं तरीही त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 जमा होतील आणि त्यासोबत नमो शेतकरी महाराष्ट्र सरकारचे ते पण 2000 जमा होणार. परंतु सध्या तूर्त तुम्हाला आज फक्त PM किसानचे 2000 रुपये खात्यात जमा झालेत, त्यामुळे जे 4000 तुम्हाला येणार होते ते आलेले नाही आहेत. आणि तुम्हाला जर अजूनही PM किसानचा हप्ता आला नसेल तर चेक करा, जुने असताना तुम्ही 18वा हप्ता मिळाला असेल तर हा सुद्धा हप्ता एक 9 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु तुम्ही नवीन असताना 1 जानेवारी 2025 पासून तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तुमचं अपडेट करावं लागणार आहे. आधार कार्डसुद्धा अपडेट करायचं आहे. त्यासोबत तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढलं आहे का पहा आणि काढला असेल तर तुमचं स्टेटस चेक करून घ्या, कारण PM किसान योजनेचा हप्ता जुने जे लाभधारक आहेत त्या सर्व जुने लाभधारकाला PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा झालेला आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सर्वांना शेअर करा.